नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजची आपली बातमी ही hirkani कक्षासंदर्भात आहे. राज्यातील सार्वजनिक, शैक्षणिक, वाणिज्यिक, निमशासकीय कार्यालयांसह ज्या इमारतीत महिलांचा वावर मोठ्या संख्येने आहे तेथे आता नगर विकास विभागाने hirkani kaksh सुरू करणे सक्तीचे केले आहे. त्यासाठी शासनाने एकात्मिक बांधकाम नियमावलीत बदल केला असून हा कक्ष चटई क्षेत्राचा हिस्सा राहणार नाही अशी तरतूद केली आहे. सद्यस्थितीत फक्त ST स्थानकातच hirkani कक्षाची सोय आहे. तर महिलांच्या हिताला प्राधान्य देताना गरोदर माता, स्तनदा मातांची गैरसोय होऊ नये यासाठी समस्त महिलांच्या सोयीसाठी हे महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. यासाठी एकात्मिक बांधकाम नियमावलीत बदल करताना हा hirkani kaksh कोठे असावा याबाबत काही अटी व सूचना करण्यात आल्या आहेत. राज्याच्या महिला धोरणांतर्गत या hirkani कक्षाची तरतूद केली आहे. विकास आणि नियोजन प्राधिकरणांसह स्थानिक स्वराज्य संस्थांनी खबरदारी घ्यायची आहे. राज्याच्या नगर रचना संचालकांशी चर्चा केल्यानंतरच हे आदेश देण्यात येत असल्याचे नगरविकास विभागाने म्हटले आहे. तर यामध्ये कोणत्या अटी आहेत? ज्या वास्तूत महिलांचा वावर मोठ्या संख्येने आहे अशा सार्वजनिक, शैक्षणिक, वाणिज्यिक, निमशासकीय इमारतीत ये जा करणाऱ्या गरोदर महिलांना विश्रांती घेता यावी, स्तनदा मातांना त्यांच्या बाळाला स्तनपान करता यावे यासाठी hirkani कक्षाची संकल्पना पुढे आणली आहे. हा hirkani kaksh संबंधित इमारतींच्या तळमजला अथवा पहिल्या मजल्यावर जिन्यानजीक बांधावा, जेणेकरून गरोदर माता, स्तनदा मातांना तिथे ये जा करणे सोपे होईल. प्रत्येक hirkani कक्षात महिलांसाठी प्रसाधनगृह, विद्युत व्यवस्था, हवा खेळती राहावी यासाठी खिडक्यांची रचना नीट असावी. प्रत्येक hirkani कक्षात महिलांच्या विश्रांतीसाठी व बाळाच्या स्तनपानासाठी अत्यावश्यक असलेल्या फर्निचर व इतर साहित्याची व्यवस्था असावी. hirkani कक्षाची मालकी संबंधित सोसायटी, असोसिएशन या इमारतीच्या मालकांकडे राहील. तर याप्रमाणे काही नवीन अटी यासाठी देण्यात आलेल्या आहेत आणि प्रत्येक कार्यालयीन इमारतीमध्ये hirkani kaksh हा सक्तीचा करण्यात आला आहे. तर माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, ही बातमी आपल्या सगळ्यांसाठीच आनंददायी आहे की माझ्या ज्या गरोदर माता बहिणी आहेत त्यांना गरज पडल्यास कुठेही विश्रांती घेता यावी किंवा ज्या स्तनदा माता आहेत त्यांना गरज वाटल्यास कुठेही आपल्या बाळाला स्तनपान करता येईल, यासाठी राज्य शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि तो स्वागतार्ह आहे. तर आता यापुढे ही अशाच नवीन माहिती मी घेऊन येत असते, तेव्हा कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी ही माहिती ज्या ज्या मैत्रिणींना गरजेची असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा. खूप खूप धन्यवाद.